नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. भाजी आणायला गेले मार्केटमध्ये तर मार्केटच बंद होतं. इलेक्शनच्या माहोल असल्यामुळं, म्हणजे अजून हे झालं, निकाल लागले ना, त्यामुळं मार्केटच बंद होतं. कारण आमच्या शेजारचं मार्केट असं आहे की तिथं किमान 40 ते 50 गावची लोकं येतात आणि आमच्या घरापासून जास्त लांब नाही, 1-1.5 किलोमीटर आहे. म्हणजे आपल्या गाडीवरून जाते, ॲक्टिवावरून जाऊन भाजी घेऊन यायचं. म्हटलं सहज गेले तर मला माहितीच नव्हतं की ते बंद आहे म्हणून. तर मग आले थोड्याशा एका बाईजवळ मला वरण्याच्या शेंगा मिळाल्या. म्हटलं चला तेवढ्या तरी घेऊन जाऊया, असू दे जे काय असेल ते असेल. आणि आज करायचं चुलीवर मस्तपैकी वरण्याची आमटी. चुलीवर करण्यात मज्जा आहे बरं का, मला आवडतं चुलीवर केलेलं, टेस्टी पण लागतं, प्लस आमच्यात जळण शिल्लक, जळणाचा पण प्रश्न मिटतो. कसं आहे माहिती आहे का, माझं थोडं मत वेगळं आहे. म्हणजे आपण जसं आहोत तसं दाखवायचं, लोकांना ते जास्त आवडतं, होय की नाही. म्हणजे घरात अगदी म्हणजे काय काय आता बघा, असं आपल्या हातात ना यूट्यूबच्या माध्यमातून बऱ्याच लेडीज अशा पुढं गेल्यात की ज्यांचा म्हणजे ज्या मोठे त्यांचं चॅनेल पण मोठं झालं. रेसिपीवाल्या आपल्या ताई भरपूर आहेत आपल्या चॅनेलवर, तर चॅनेल ह्या रेसिपीच्या माध्यमातून त्या खूप मोठ्या झाल्या. तर त्यांना त्या म्हणतात की जे सुरुवातीचं तुमचं जसं तुमच्या घरी पूर्वी जसं होतं तसं दाखवा, ते पण लोकांना आवडतं. जुन्या पद्धतीची भांडी बघितली ती पण लोकांना आवडतात, नवीन दाखवली तरी ती पण आवडतात, काय नो प्रॉब्लेम, लोकं आवडून घेतात. फक्त आपली कंटेंट्सची पद्धत कशी पाहिजे, लोकांच्या जवळ जाणारी, म्हणजे लोकांना आपली वाटणारी, जरासं वेगळं वाटलं. कसं आहे मी सांगते, व्हायरल होण्याच्या नादात बरेच जण काय करतात, गडबड गडबड गडबड. म्हणजे तुम्ही जास्त व्हायरल होण्याची काय गरज नाही. भले तुमच्या 13,000 सबस्क्राईब असू द्या, 10,000 सबस्क्राईब, पण तुमचे व्ह्यूज चांगले पाहिजेत आणि तुमची एक यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मला एक चांगली आयडेंटिटी क्रिएट झाली पाहिजे. हे सगळ्यात तुमचं मोठी अचिव्हमेंट आहे. सोबतच्या चित्रात दिसणारे ब्लाऊजची जर तुम्हाला डिझाईन, कपडा किंवा व्हरायटी तुम्हाला जर आवडली असेल तर मी सांगते त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या जाऊन त्या लिंकवरती क्लिक करा आणि ह्याच्याहून एकापेक्षा एक व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील. ज्या तुम्हाला आवडतील त्या नक्की सिलेक्ट करू शकता आणि तुमच्या रिजनेबल रेटमध्ये देखील तुम्ही मागवू शकता. मागवण्यासाठी कुठं लांब जायची काही गरज नाही. माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवरती फक्त टॅप करायचं आणि हव्या त्या प्रकारच्या, हव्या त्या डिझाईनच्या, हव्या त्या कलरच्या अशा प्रकारच्या ब्लाऊजच्या व्हरायटी नक्की मागवून बघा आणि एक प्रकारचा खरेदीचा आनंद तुम्ही लुटू शकता. तर ती अचिव्हमेंट आहे ना, त्या अचिव्हमेंटला काही तोडच नाही. जेव्हा आपण सक्सेस होतो तेव्हा लोकांनी म्हणायला पाहिजे ही ना व्यक्ती चांगली व्यक्ती. बघा, आपल्याला अगोदर काही लोक ओळखत होती काही, पण आता आपल्याला हजारो लोक ओळखतात चॅनेलच्या माध्यमातून. तर भविष्यात आपण जो प्रोग्रेस करू किंवा लोकांच्या नजरेत जे जे आपण राहू ते लोकांना आदर्शवत वाटलं पाहिजे किंवा नाही मॅडम तुमचं चॅनेल चांगलं आहे किंवा सर तुमचं चॅनेल खूप चांगलं आहे बरं का ना, आम्हाला आवडलं. आता काल मी कालची गंमत सांगते. आपल्या गजानन पाटील दादांचे एक मी व्हिडिओ काल बघितला, खूप छान. म्हणजे आवर्जून उल्लेख का करायचा तर मला एक जाणवलं की ते आपले व्हिडिओ मनापासून बघतात आणि सेंटर पॉईंट काय तर काढतात, म्हणजे हा व्हिडिओ कशासाठी बनवला आहे किंवा ह्या व्हिडिओला मग सेंटर पॉईंट म्हणजे काय करतात ते सार काढतात त्याच्यातलं मॉरल काय आणि बरोबर तेवढेच हे पाठवतात. आणि खरं सांगते मी त्यांच्यामुळं मी पूर्वी कशी करायची, व्हिडिओ बघायचे, रिप्लाय करायचं नाही, डायरेक्ट तिथंच चॅनेल ओपन करायचं आणि बघायला सुरुवात करायची, अशी मला सवय होती. पण त्यांच्यामुळं माझा YT स्टुडिओचा फिल्टर क्लिअर करण्याची संधी मला मिळाली. तो 2-3 दिवस क्लिअर होत नव्हता, कमेंट जात नव्हत्या. शेवटी ते म्हणल्यामुळं माझं काम मार्गाला लागलं. म्हणजे इथं प्रत्येकजण तुम्हाला मदत करायला तयार आहे, फक्त आपल्याला काय घेता येईल असं काय म्हणतात ते साई लावलेलं दही चांगलं असं हलवून कशानं रवीनं घुसळून त्याच्यातलं लोणी काढायचं, त्याचं तूप तयार करायचं. मग मग लगेच ताकात आपल्याला दह्यात काय लगेच आपल्याला तूप दिसत नाही, पण ते असतं बरोबर. लाकडात जसा अग्नी दिसत नाही पण तो तिथं असतो. म्हणून कमेंटच्या खाली रिस्पेक्टिव्ह कमेंट्स यायला पाहिजेत ह्या मताशी मी 100% सहमत आहे. आणि एक आपल्या वैभवशालीच्या दादाने त्यांच्या कमेंट जात नाहीत म्हटल्या होत्या, तर तुम्ही त्यासाठी आता समजा मी एखाद्याच्या चॅनेलवर कमेंट केली, आता तिथंच तुम्हाला पण तुम्ही बघितलं माझी वरती कमेंट आहे, तर माझ्याच कमेंटच्या खाली एक असतो नाही मेसेजचा हे दिलेला असतो ऑप्शन, त्या कमेंटला दुसऱ्याने केलेल्या कमेंटला आपण कमेंट करायचं, त्यामुळं पण कमेंट बॉक्स क्लिअर होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही समोरच्या रिस्पॉन्सिबल कमेंट्स आणि नॉन रिस्पॉन्सिबल कमेंट असा पण प्रकार इथं असतो. तर तिथं लगेच आपल्याला YT स्टुडिओमध्ये बघाय मिळतं की रिस्पॉन्डेड कमेंट्स किंवा अनरिस्पॉन्डेड कमेंट्स असं असतं. म्हणजे कमेंटला खूप खूप महत्त्व आहे, कारण ती तुमची कम्युनिटी बिल्ड करत असते. म्हणून आपण बऱ्याच दिवस माझ्यातून पण ती चूक झाली की मी रिप्लाय देत नव्हते, डायरेक्ट मेसेज चॅनेल असं पण होतं. किंवा कोणाचे व्हिडिओ तुम्ही अर्धवट बघताय आणि सोडून देताय, किमान त्या व्यक्तीचा 75% व्हिडिओ आपण बघायलाच पाहिजे असं आहे. तर ह्या गोष्टी आपण हे करू शकतो, म्हणजे आपल्या हातात ज्या गोष्टी आहेत त्या आपण पाहू शकतो. आणि आपल्याला पुढं वाटचाल करायची आहे तर बिनधास्त कसलाही मान अपमान न मानता आपण आपला चॅनेल ग्रो करायचा, आपला विकास करायचा ही भावना ध्यानात ठेवून दुसऱ्यांच्या पण चॅनेलवर जायचं, रिस्पेक्ट द्यायचं. लाईव्ह चालू असली रोज नाही जायला मिळालं, अचानक बघायला मिळाले, व्हायचं जॉईन, द्यायचे त्यांना 5 मिनटं. 5 मिनटं दिल्यामुळं त्यांचा वॉच टाईम वाढला ना आपल्यामुळं, असं आहे. तर अशा काही गोष्टी असतात त्या मी त्या गजानन दादांच्या ॲडव्हेंचर, त्यांचा ॲडव्हेंचर रायडर्स त्यांचं चॅनेल आहे ना, तर खूप छान असतात. म्हणजे त्यांच्या कमेंट्स पण असतात आणि त्यांची बोलण्याची पण पद्धत खूप छान आहे. म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी जास्त ते देतात, सगळेच देतात, पण ते खूप अभ्यासपूर्ण प्रकारानं आपले व्हिडिओ बघतात. चला वाईट काय झालं, काहीच नाही, आपण त्यांच्याकडून हे शिकूया आपण पण. मग मी लगेच दुसरे आमच्या चॅनेलवर जे दुसऱ्या मला लेडीज कमेंट करतात ना आपल्या ताई दादा, त्यांना खूप छान छान कमेंट केल्या. फक्त म्हणजे फक्त त्या लगेच तिथल्या तिथं त्यांनी दिलेल्या त्या ॲडवाईसमुळं मी तिथल्या तिथं लगेच कमेंट छान केल्या. धन्यवाद, thank you असं न करता बाबा आपण त्यांच्या व्हिडिओतून काय घेतलं आणि आपल्या मायनस पण काही साईड्स असतील त्या दाखवल्या तरी पण काय वाईट वाटून घ्यायचं नाही. मायनस प्लस मायनस हे चालणारच. आपण म्हणजे काय कोण मोठे कुठल्या परग्रहाहून आलेलं नाही, चुकायचं, शिकायचं आणि इथं आपण टिकायचं. धन्यवाद.